तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि चांगली अपडेट असणार आहे. आपल्याला माहिती आहे की शेतकरी बंधूंचे मागील दोन महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते आणि या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी सरकारकडून एक पॅकेज जाहीर करण्यात आले होते आणि या पॅकेजमधला एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की रब्बी अनुदान. ज्या शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना रब्बी पीक घेण्यासाठी सरकारकडून दहा हजार रुपये हेक्टरी अशा पद्धतीने अनुदान जाहीर करण्यात आले होते आणि हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पैसे मिळण्यास देखील सुरुवात झाली आहे. मग हे सात जिल्हे कोणते आहेत, नक्की किती शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहेत, सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवले जातील. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहूया की सर्वात जास्त निधी कोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे. एकूण निधी जो सात जिल्ह्यांना मंजूर झाला आहे तो असणार आहे सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख रुपये. म्हणजेच की सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती निधी आहे तर सतराशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर झाला आहे आणि यामध्ये जवळपास एकवीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना हा निधी त्यांच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे आणि ही जमा होण्यास देखील सुरुवात झाली आहे. आज म्हणजे शनिवारीच अनेक शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत किंवा या रब्बी अनुदान जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. तुम्ही आता व्हिडिओ रविवारी पाहत असाल, परंतु कालच अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती योजनेअंतर्गत हे रब्बी अनुदान देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ही जिल्ह्यानुसार यादी काय असणार आहे, कोणते सात जिल्हे यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आहेत, तर ती माहिती आपण घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये सर्वात पहिल्यांदा जिल्हा असणार आहे तो आहे अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुमारे आठ लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे सहाशे सव्वीस कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर काल पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना पैसे आले आहेत. लक्षात घ्या, हे हेक्टरी दहा हजार रुपये असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जेवढं क्षेत्र असणार आहे त्या क्षेत्रानुसार तुम्हाला हे अनुदान जमा झालेले आहे. सर्वांना सरसकट दहा हजार मिळतील असं नाही, हेक्टरी ज्याच्या नावावर एक हेक्टर क्षेत्र आहे त्यांना दहा हजार रुपयाप्रमाणे ही मदत सरकारद्वारे जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर दोन नंबरला असणार आहे अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातील सुमारे चार लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना रब्बी अनुदान मंजूर झाले आहे आणि यामध्ये पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची मदत अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्यानंतर तीन नंबरला असणार आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील सुमारे चार लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना रब्बी अनुदान मंजूर झाले आहे आणि यासाठी सरकारद्वारे तीनशे दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे किंवा वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा असणार आहे. जळगाव जिल्ह्यातील तीन लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना या निमित्ताने रब्बी अनुदान मंजूर झाले आहे आणि सुमारे दोनशे सत्तर कोटी ब्याण्णव लाख रुपये या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मंजूर झाले आहेत. त्यानंतर त्या खालोखाल असणार आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील फक्त सोळा हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांनाच रब्बी अनुदान मंजूर झाले आहे आणि यामध्ये केवळ अकरा कोटी रुपयांची रक्कम त्या ठिकाणी धुळे जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. धुळेच्या खालोखाल असणार आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यासाठी देखील फक्त तीन कोटी रुपयांची मदत सरकारद्वारे वितरित करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जे पात्र राहतील त्यांना हे पैसे जमा होतील. त्यानंतर शेवटी आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त पंचेचाळीस लाख रुपये त्या ठिकाणी सरकारद्वारे मंजूर किंवा वितरित करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. तर या सात जिल्ह्यांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये रब्बी अनुदान वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा देखील होत आहेत. आता यामध्ये सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख रुपयांचा निधी हा असणार आहे आणि हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सर्व जे पात्र ठरतील त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या काही दिवसांमध्ये जमा होणार आहे. अहिल्यानगरमधील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कालपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रविवारी देखील या योजनेअंतर्गत किंवा या म्हणजे जे अतिवृष्टी अनुदान असेल किंवा जे रब्बी अनुदान आहे हे जमा होत असतं, कारण हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून वितरित होतात. डीबीटीमुळे पैसे तुम्हाला रविवार असेल तरी देखील जमा होतात. जर काल याचे वितरण अनेक शेतकऱ्यांना झाले आहे तर आजही काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे येऊ शकतात. आता यामध्ये पुढे जे राहिलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांबाबत कोणतीही अपडेट आल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आपल्या पेजवर आणि चॅनलवर योग्य पद्धतीने आपण माहिती देणार आहोत. त्यामुळे आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या संदर्भात तुमचे जे काही प्रश्न आहेत ते देखील आम्हाला कमेंट करून विचारा, जेणेकरून त्या कमेंट संदर्भात देखील आपण लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येऊ. तत्पूर्वी व्हिडिओ शेअर करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.